नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा टॉपिक खूप वेगळा आहे आणि खूप सुंदर आहे आणि खूप साऱ्या लोकांना उपयोगी पडणार आणि खूप साऱ्या लोकांना याचा प्रचंड फायदा होणार आहे असा टॉपिक आज घेऊन आलेलो आहे. आणि हा जो टॉपिक आहे हा विषय इतर कुठल्या चॅनलवर किंवा इतर कोणाच्या तोंडूनसुद्धा आपण ऐकलेला नसेल. अतिशय सुंदर विषय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या आज्ञेने, स्वामींच्या इच्छेने घेऊन आलेलो आहे. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असणार आहे, टॉपिकची खास गोष्ट अशी आहे की श्रावण महिना सुरू आहे सध्या आणि श्रावण महिन्यामध्ये आपण बघतो की अनेक प्रकारचे व्हिडिओ यूट्यूबला येत आहेत, अनेक प्रकारची माहिती आपल्याला मिळते इकडून तिकडून. ठीक आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान श्री महादेवांची प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने, आपापल्या परीने, आपापल्या माहितीनुसार सेवा करत आहे. जिकडे तिकडे आज आपण बघतोय प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये, गावोगावी, गल्लोगल्ली, जिकडे जिकडे महादेवाची देवळं आहेत तिथे अनेक लोक सकाळी संध्याकाळी आपल्या आपल्या पद्धतीने सेवा करत आहेत. केंद्रांमध्ये सेवा चालू आहे, मठांमध्ये देखील सुरू असते, महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने सेवा सुरू आहे. असंख्य सेवेकरी आपल्या स्वतःच्या घरी देखील महादेवांची सेवा करत आहेत. अनेक प्रकारचे व्हिडिओ यूट्यूबला आलेले आहेत, महादेवांची अशी सेवा, ती सेवा. आपण देखील आपल्या चॅनलला श्रावण महिना जेव्हा सुरू झालेला आपण देखील महादेवांची जी अतिउच्च कोटीची सेवा मानली गेलेली आहे आपल्या सगळ्या शास्त्रांनुसार, ती म्हणजे महादेवांच्या शिवलिंगावर, पिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे पाण्याने. ही सेवा महादेवांची अतिउच्च कोटीची सेवा मानली गेलेली आहे. ती देखील आपण देखील आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे की रुद्राभिषेक कसा केला जातो आणि काय केला जातो, त्याची माहिती पण दिलेली आहे आणि रुद्राभिषेक प्रत्यक्ष करून सुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे की ज्याला कोणाला वाचणं वगैरे नाही होते तर त्याने ते करायचं आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही सेवा करू शकतात. पण आजचा व्हिडिओचा टॉपिक खास याच्यासाठी असणार आहे की बऱ्याचदा बरेच काही माझे सेवेकरी बंधू भगिनी मला असे भेटतात आणि सांगतात की काही वेळेस कमेंटमध्ये देखील मी पाहिलं आहे की काही जणांचं म्हणणं आहे की आता रुद्राभिषेक ही शिवांची, भगवान शिवांची खूप मोठी सेवा आहे. ठीक आहे, यात काही शंका नाही, काळी तीळ मात्र शंका नाही. परंतु आता काही जणांचा प्रॉब्लेम असा आहे की विशेष करून बघा जे वयस्क लोक आहेत, वयस्कर लोक, ठीक आहे, एक म्हणजे वयस्कर लोक, दुसरं म्हणजे आजारी व्यक्ती, कुठल्या तरी गंभीर आजाराने व्याधी असलेले व्यक्ती आहेत, आणि तिसरं म्हणजे अशिक्षित व्यक्ती. तर हे तीन प्रकारचे लोक असे आहेत की ज्यांना महादेवांची ही जी सेवा आहे रुद्राभिषेक, तर हा करणं शक्य होत नाही. कारण की अशिक्षित व्यक्ती आहे तर त्याला वाचता लिहिता येत नसल्यामुळे रुद्राभिषेक तो पठण करण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यानंतर वयस्कर व्यक्ती जे असतात तर त्यांच्याकडनं तेवढा वेळ बसलं जात नाही. रुद्राभिषेक करायला साधारण कमीत कमी एक पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागतात किंवा एक तास लागतो. तो आपल्या वाचण्याच्या स्पीडवर अवलंबून असतो. ज्याला ने जो नेहमी करतो तर त्याच्याकडनं पंचेचाळीस मिनिटात पन्नास मिनिटात होतो. नवीन व्यक्तीला एक दीड तास लागू शकतो. ठीक आहे. आणि तिसरं म्हणजे की आजारी व्याधीग्रस्त व्यक्ती, तर तेही शारीरिक व्याधी असल्यामुळे जर का ते बसू शकत नाही, तेवढा वेळ वाचणं शक्य होत नाही. अशा तिघ प्रकारच्या लोकांसाठी श्रावण महिना अजून सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये अशा व्यक्तींना नाराज होण्याची गरज नाही आहे, कारण त्यांनाही महादेवांची उच्च कोटीची सेवा ही स्वतः करता येणार आहे आणि त्यांना म्हणजे तेच फळ मिळेल जे रुद्राभिषेकाचं आहे. आणि महादेव आपल्यावर तेवढीच कृपा करतील. महादेव कृपा करताना कुठल्याही भक्तावर कधीही कुठल्याही प्रकारचा अन्याय करत नाहीत, हे लक्षात घ्या. तर मी आज तुमच्यासाठी एक अतिशय साधी सोपी तीन लोक, वयस्कर लोक असतील, आजारी लोक असतील आणि अशिक्षित लोक असतील, ज्यांना अजिबातच वाचता लिहिता येत नाही, अशा लोकांसाठी मी एक सुंदर सेवा घेऊन आलेलो आहे. या श्रावण महिन्यात तुम्ही आजपासूनच सुरू करायची आहे आणि पूर्ण महिनाभर ती सेवा करायची आणि आयुष्यात यापुढेही असे लोक ही सेवा तुम्ही दर सोमवारी करू शकतात आणि करायची आहे. तुम्हाला महादेवांची कृपा नक्कीच प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला तेवढंच फळ मिळणार आहे जे जे इतर सेवेकरांना मिळत असतं. तर काय आहे ती सेवा? तर बघा काय करायचं आहे की सगळ्यात आधी मी सांगतो की आपण सेवा करत असताना आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं जे अधिष्ठान आहे, स्वामींचा फोटो म्हणा किंवा स्वामींची मूर्ती म्हणा, ती आपल्या देवघरात ही असायलाच पाहिजे, असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आता याचा अर्थ कुणी असा घेऊ नये की मग आमच्या देवघरात स्वामींचा फोटो नाही आहे किंवा स्वामींची मूर्ती नाही तर स्वामी आमच्यावर प्रसन्नच होत नाही का, स्वामी आमच्यावर रुसतील का? मी असं कुठेही म्हणत नाही. ठीक आहे. त्याचा चुकीचा अर्थ घेऊ नका. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, पण त्याचा चुकीचा अर्थ नाही घ्यायचा. स्वामी कृपा करणार नाहीत का नसेल तर, असं अजिबात नाही आहे. पण बघा काय असतं, स्वामी महाराज हे अख्ख्या जगाचे, अख्ख्या विश्वाचे गुरु आहेत, कारण ते स्वतः दत्तगुरू आहेत आणि दत्तगुरू हे ब्रह्मांडाचे गुरु आहेत. ठीक आहे, गुरूंचे गुरु आहेत, देवांचे गुरु आहेत नव्हे तर. तर अशा महागुरूंचा फोटो, तसबीर किंवा त्यांची मूर्ती ही आपल्या घरात असणं म्हणजे ते गुरुतत्व कुठे ना कुठे आपल्या चोवीस तास आपल्या नजरेसमोर राहतं, आपल्या डोळ्यासमोर राहतं आणि आपल्या देवघरामध्ये त्या गुरुतत्वाचा वास हा सूक्ष्म रूपाने म्हणजेच त्या फोटोच्या किंवा त्या मूर्तीच्या रूपाने हा नेहमी असतो. हे कारण आहे की आपल्या घरात तो फोटो स्वामींचा किंवा त्यांची मूर्ती वगैरे असली पाहिजे. ठीक आहे, तर पहिले ते असलं पाहिजे आणि नसेल तर ते स्थापन करा. शुभ दिवस बघून, विशेष गुरुवार बघून स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्थापन करा जर नसेल तर. स्वामींची मूर्ती फोटो स्थापन झाल्यानंतर आता श्रावण महिना आहे, कमी वेळ आहे, काही काही दिवस उरलेले आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, की तुम्हाला नाही वाचता लिहिता येते ना, तर तुमच्यासाठी सोपी सेवा सांगतो. एक अगरबत्ती देवघरामध्ये लावायची आहे, दिवा लावायचा, देवघरात एक अगरबत्ती लावायची. महादेवांची जी पिंड असेल, पितळी पिंड आपली, ती एका तमानीमध्ये घ्यायची आहे किंवा ताटात घ्यायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर गळती असेल, नित्य अभिषेक आपण करतो तर गळती पण येते, ठीक आहे. गळती असेल तर गळती घ्या, गळती नसेल तर एका पेल्यामध्ये पाणी घ्या आणि पळी घ्या, पळी घ्या किंवा अगदी तेही नसेल तर साधा आपला चम्मच असतो तो घ्या. आणि काय करायचं, महादेवांची मूर्ती जी आहे ती जसं आपण नेहमी अभिषेक अभिषेक करण्याआधी मूर्तीला पाण्याने, शुद्ध पाण्याने पहिले स्नान घालतो, धुवून टाकतो. म्हणजे आपण जे सकाळी पूजा केलेली असते तो अष्टगंध असेल किंवा जे काही भस्म वगैरे आपण लावलं असेल पिंडीला, ते पहिले सगळं धुवून टाकायचं छान स्वच्छ पाण्याने. मूर्ती परत उचलायची, ती स्वच्छ कापडाने पुसायची आहे, कोरडी करायची आहे. ते धुतलेलं जे पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे, ते नंतर झाडाला टाकायचं, इतरत्र फेकायचं नाही, झाडांना टाकून द्यायचं. नंतर ती प्लेटमध्ये परत आपली पिंड ठेवायची आहे. गळती असेल तर गळती लावा वरून, नसेल तर पळी पळीने आपल्याला पाणी टाकत राहायचं आहे. एक अगरबत्ती लावायची आणि ती अगरबत्ती तुमची पूर्ण विझत नाही तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जो स्वामी महाराजांचा मंत्र आहे हा मंत्र कंटिन्यू बोलत राहायचा आहे. आणि प्रत्येक मंत्र बोलल्यानंतर एकदा मंत्र बोललो की मंत्रासोबत एक पळी पाणी, पळी जर असेल तर किंवा चम्मच असेल तर एक मंत्र एक पळी एक चम्मच पाणी पिंडीवर सोडायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ज्या गतीने तुम्हाला जमेल हळूहळू एक मध्यम गतीने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, एक एक मंत्र एक एकदा बोलून तुम्ही एक एक पळी पाणी महादेवांच्या पिंडीवर टाकायचं आहे. गळती असेल तर कंटिन्यू गळती लावून ठेवा, त्याच्यात पाणी टाका, ते पाणी संपलं की पुन्हा टाका, ते पाणी आपोआप गळत राहील, थेंब थेंब किंवा गळतीने गळत राहील. तोपर्यंत हात जोडून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जाप सुरू ठेवा जोपर्यंत अगरबत्ती लावलेली पूर्ण संपत नाही तोपर्यंत. अगरबत्ती संपली, सेवा तुमची झाली, सेवा थांबवा. महादेवांची पिंड असेल ती उचला, स्वच्छ पाण्याने स्वच्छ कापडाने तिला पुसून टाका आणि त्या पिंडीला पुन्हा पंचोपचार आपली पूजा करा, जसे आपण सकाळी करतो. तिला जे काही तुमची तुम्ही रोज वापरत असाल, अष्टगंध असेल, भस्म येतं महादेवांचं ते असेल, ते लावा. कडेवर पार्वती मातेचा वास असतो, कडेवर हळदी कुंकू लावा, ठीक आहे. आणि ती पिंड पुन्हा आपल्या जागेवर देवघरामध्ये स्थापित करा. ही झाली तुमची महादेवांची अति उच्च कोटीची सेवा, रुद्राभि रुद्राभिषेकाच्या बरोबरीची सेवा. परंतु हा जो उपाय आहे हा फक्त त्याच व्यक्तींसाठी मी सांगतोय ज्या व्यक्तींना खरंच कुठल्या तरी कारणाने, वयाच्या कारणाने, तब्येतीच्या कारणाने किंवा शिक्षण झालेलं नाही, वाचता येत नाही ह्या कारणाने जर तुम्हाला रुद्राभिषेक त्याचे उच्चार हे जरा कठीण असतात, ते जर करता येत नाही आहेत, वाचता येत नाही आहे, तुम्हाला वाचणं शक्य होत नाही आहे, फक्त त्याच लोकांसाठी हा उपाय सांगत आहे.
त्याच लोकांनी जर का ही सेवा मनोभावे केली तर मी तुम्हाला स्वामीं साक्षीने सांगतो की तुम्हाला रुद्राभिषेकाचंच फळ मिळणार आहे. आणि स्वामींचाच मंत्र का सांगत आहे, कारण महादेवांचा महामृत्युंजय मंत्र असतो. तर मी हे समजून चालतोय की आपला त्रम जो आपला महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मोक्षीमामृतात, हा मंत्र देखील जर बोलता येत नाहीये, वयस्कर लोकांना एवढा मोठा मंत्र बोलणं जमणार नाही, कठीण आहे. त्यामुळे मी तुम्हाला सोप्यातला सोपा स्वामींचा षडाक्षरी मंत्र सांगितला. हा मंत्र अतिशय सोपा आहे बोलायला, पण याचं दिव्यत्व, याचं तेज खूप मोठं आहे. श्री स्वामी समर्थ जेव्हा तुम्ही म्हणतात तेव्हा तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश या तिघही देवांचं नाव घेत असतात, तिघही देवांना तुम्ही आठवण करत असतात आणि तिघही देवांची शक्ती त्रिदेव ज्या ठिकाणी सामावलेले आहेत ते आपले स्वामी आहेत. तर तुम्ही स्वामींचा मंत्र घेऊन जेव्हा महादेवांच्या पिंडीवर पाणी टाकतात तर ते पाणी तुमचं ते तीर्थ महादेवांच्या चरणी ते रुजू झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून ते झालं, मूर्ती आपली पंचोपचार परत पूजा करून देवघरात स्थापित करा आणि ते जे तीर्थ म्हणजे ते जे पाणी तुम्ही अभिषेकाला पिंडीवर टाकत गेलात, प्लेटमध्ये जे पाणी जमा झालं ते आहे तुमचं रुद्राभिषेकाचं किंवा महादेवांच्या अभिषेकाचं तीर्थ. ते अतिशय पवित्र आणि अतिशय गुणकारी, अतिशय सामर्थ्यवान तीर्थ आहे. ते तीर्थ अभिषेक करणाऱ्या व्यक्तीने आणि तुमच्या परिवारातल्याच फक्त घरातल्या व्यक्तींनी सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. घरभर यथा पूर्ण तुमच्या घरामध्ये सर्वीकडे सर्व दिशांना ते तीर्थ शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून सगळीकडे शिंपडायचं आहे आणि ते तीर्थ घरातल्या मेंबर्सने प्राशन करायचं आहे. सगळ्या प्रकारच्या व्याधी रोगराई नष्ट होईल, बुद्धी सात्विक होईल, तापट हट्टी स्वभावाचा व्यक्ती असेल, व्यसनी व्यक्ती असेल तो जागेवर येईल, ठिकाणावर येईल. या तीर्थामध्ये एवढं सामर्थ्य आहे. तर ही अतिशय सोपी सेवा तुमच्यासाठी सांगत आहे. श्रावण महिना आहे, या सेवेचा आत्ता या पूर्ण महिनाभर प्रचंड लाभ घ्या. आणि तुम्हाला कसा अनुभव आला, विशेष करून तुम्ही ऐकताय तर तुमच्या तुम्हाला वाचता लिहिता येत असेल, परंतु तुमच्या घरामध्ये जर कोणी आई असतील, तुमचे वडील असतील वयस्कर किंवा आजी आजोबा ज्यांना मनापासून सेवा करायची महादेवांची परंतु त्यांना जमत नाही आहे, अशा लोकांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ नक्की पोचवा. ज्यांना कोणाला सेवा करायची पण शक्य होत नाही, नक्की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांना ही माहिती सांगा. तुम्हाला देखील महादेवांचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद लाभणार आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काही अडचण असेल व्हिडिओबद्दल किंवा या माहितीबद्दल अजून काही समजलं नसेल तर कमेंट करून मला विचारू शकता. चॅनलवर तुम्ही नवीन आला असणार प्रथम तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.